नमस्कार नमस्कार. तुफान आलयाच्या या दहाव्या भागात मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
Welcome welcome, स्वागतम.
दोस्तो, यंदा महाराष्ट्रातील शेहेचाळीस तालुक्यांमध्ये satyamev jayate फार्मर कपच्या रूपानं आलं एक तुफान. हजारो शेतकरी एकत्र आले आणि सलग तिसऱ्या वर्षी महाराष्ट्रात रुजली तंत्रशुद्ध गटशेतीची एक लोकचळवळ. या लोकचळवळीला भक्कम पाठबळ देणाऱ्या एका अत्यंत महत्त्वाच्या घटकाविषयी इथे मला थोडंसं बोलायचं आहे. हा घटक म्हणजे पाणी फाउंडेशनचे फंडर्स बजाज ऑटो. श्री राजीव बजाज यांच्या नेतृत्वाखाली बजाज ऑटोची सी एस आर टीम म्हणजेच बजाज बियॉन्डची टीम पाणी फाउंडेशनच्या पाठीशी सदैव भक्कमपणे उभी राहिली आहे. तुम्ही दिलेल्या या सहकार्याबद्दल मी पाणी फाउंडेशनच्या वतीने खूप खूप तुमचे आभार मानतो. दोस्तो, तुफान आलयाच्या यंदाच्या पर्वातील हा अखेरचा भाग आहे. हे पर्व अत्यंत खास होतं, कारण यंदा आपल्यासोबत होते दस्तूर खुद्द अर्धवटराव. हा, अर्धवटराव, is everything all right? नीट आहे का सगळं? बरं आहे?
अखेरचा भाग माझा तर ऊर दाटून आलाय, गळा भरून आलाय.
बर बर, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही. अर्धवटराव, असे सेंटी होऊ नका. हे बघा, किती मस्त प्रवास होता यंदाचा, आहे की नाही?
हम्म, हम्म,
म्हणजे जबरदस्त कामगिरी केली आपल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि तुम्ही केलेले प्रयोग सुद्धा अफलातून होते.
हम्म.
हा, तर ते काही फसले म्हणा, ही गोष्ट वेगळी, पण मजा आली की नाही? मजा आली की नाही?
हो हो, मजा तर आलीच.
तर अर्धवटराव, तुम्हाला एक दाखवू का फ्लॅशबॅकची स्टोरी?
आ फ्लॅशबॅक म्हणजे पिक्चर मध्ये असतो तसा.
हा, येस. तर आता आपण जाऊया यंदाच्या खरीप हंगामाच्या एकदम सुरुवातीला आणि पाहूया तेव्हा घडलेली एक अत्यंत अफलातून कहाणी.
यंदा खरीप हंगाम तोंडावर आला आणि उत्तर सोलापूर तालुक्यात वातावरण तापलं. तालुक्यातले एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल सतरा शेतकरी गट एकत्र जमले आणि काहीतरी खलबतं सुरू झाली.
कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला बियाणाचं कसं उपलब्धता होईल, म्हणजे आपले चार पैसे कसे वाचतील, ह्याच्यासाठी आपण ते मिटिंग आयोजित केली होती.
ह्याच्यात गेल्या वर्षीपेक्षा आपल्याला बी स्वस्त भेटलं पाहिजे, अशी खरेदीचं आपण तयार करू.
यंदा सतराच्या सतरा गटांनी एकत्र निविष्ठा खरेदी करत बंपर डिस्काउंट मिळवायचाच असा ठाम निर्धार केला आणि त्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी ठरवली.
सगळ्यांच्या टोटल नऊशे दहा बॅगा झाल्या. मग त्यांना सांगितलं की आता तुम्ही काय करा, तुमच्या गावातल्या कृषी सेवा केंद्रावाल्याला सांगा की आपल्याला नऊशे दहा बॅगांची खरेदी करायची आहे.
तू किती देतो तुझी किंमत?
कोण किती किमतीला देतंय, कोण किती किमतीला देतंय हे पहिल्यांदा आम्ही सगळ्यांकडून त्याचा अंदाज घेतला.
मार्केटमधल्या भावाचा सगळा डेटा गोळा करून मग पुढचा डाव रचला गेला.
सगळ्यांचे रेट आणल्यानंतर आम्ही बसलो, कुठल्या दुकानदाराचा रेट कसा आहे ह्याचा सगळ्यांनी अभ्यास केला. जो कमी किमतीत खत आणि तुमचं बियाणं देईल त्याच्यावरती फोकस करून त्या सगळ्यांच्या मान्यतेनं त्या दुकानातून बियाणं घेण्याचं ठरलं.
आणि काय आश्चर्य, कले कलेने डिस्काउंट गेलं वाढत आणि भाव होत गेला कमी.
तर आम्हाला सुरुवातीला सव्वीसशे रुपयापर्यंत एका बॅगची किंमत सांगण्यात आली होती. तिथून आम्ही कमी करत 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 चोवीसशे, बावीसशे, दोन हजार असं करत शेवटी एका दुकानदाराने आम्हाला सोळाशे रुपयाला ते आमचं किंमत अंतिम किंमत ठरली.
इतकंच नव्हे तर वाहतुकीच्या खर्चातही मोठी बचत झाली.
तालुक्यातले जवळजवळ तेरा गा गाव आहेत. त्याच्या तेरा गावाला प्रत्येक गावाला जायचं म्हणलं तर हजार, दोन हजार, कुणाला तीन हजार, कुणाला चार हजार असा खर्च येतो.
आमचा जो प्रत्येकाचा वेगवेगळा ट्रान्सपोर्टेशनचा जो खर्च होणार होता तो पण खर्च आमचा वाचला आणि आमच्या घरी खत आणि बियाणं दोन्ही एकत्र येऊन पडलं, त्यामुळं मोठ्या प्रमाणात आमची बचत झाली.
वेळ, कष्ट आणि पैशाची भरमसाठ बचत तर या शेतकऱ्यांनी करून दाखवलीच, शिवाय मान, सन्मान आणि पाहुणचार मिळवला तो वेगळाच.
पहिल्या सुरुवातीला जे आम्ही एक एकटे जात होतो त्यावेळेस जो दुकानदार आम्हाला किंमत द्यायचा नाही, पण आता नऊशे बॅग जर आपल्या विक्री नाही झाल्या तर आपल्याला मोठा फटका बसू शकतो असं त्यांनी विचार करून ते या साहेब बसा, पाणी घ्या, चहा घ्या असं करायचे.
तर आम्ही गटानं गेल्यामुळं आम्हाला एकदम या या बसा बसा ना, पहिल्यांदा आल्याबरोबर नमस्कार, पहिला चहा मागवायचा आणि मी एकत्र खरेदी केल्यामुळं आम्हाला इतका खूप मान मिळाला की बास झालं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी अख्ख्या महाराष्ट्रासमोर एकतेचा एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय.
बघा, एवढी मोठी बचत जी झाली आहे ना ती शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केली आणि ते सगळे शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खिशामध्येच राहते. आणि ही जी ताकद आहे ना ही फक्त आणि फक्त गट शेतीमध्येच ताकद आहे.
बाप रे बाप, अर्धवटराव आहे की नाही जबराट? हा, हे किती इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
अख्ख्या तालुक्यातले इतके सगळे गट निविष्ठा खरेदीसाठी एकत्र आले, याला म्हणतात प्रोग्रेस. काय म्हणाल अर्धवटराव?
एक दोन तीन चार फार्मर कपचे शेतकरी हुशार.
यह बात है. तर दोस्तो, सध्या इकडे तिकडे चोहीकडे आले आहेत सुगीचे दिवस आणि फार्मर कपचे शेतकरी घेत आहेत भरघोस भरमसाठ नव्हे तर विक्रमी उत्पादन. चला तर पाहूया या उत्पादनाची एक छप्परफाड कहाणी.
गोष्टीची सुरुवात होते मागच्या सालापासून. दोन हजार तेवीस मध्ये खटावमधल्या पांगरखेल गावातल्या महिला आपला शेतकरी गट बनवू पाहत होत्या, पण नेहमीप्रमाणे घरच्या पुरुषांचा याला विरोध होता.
मग घरातली म्हणायचं कशाला गट पाहिजे तुला, हां गट करायचा आणि सारखी ती मीटिंग घ्यायची, त्यापेक्षा गट नाही आणि काय नाही.
आता आम्ही एवढी शेती माणसं लावून करतोय तर आमच्या ज्यानं होईना झाली आहे. मग ह्यांना एक एकर शेती देऊन ह्या काय करणार आहे त्या?
एवढा विरोध असूनही महिला मात्र मागे हटल्या नाहीत.
म्हटलं तुम्हाला काय करायचं ते करा, जेवा जेवू नका, भांडा भांडू नका, बोला बोलू नका, काय करायचं ते करा, तुम्ही आम्हाला आता सोडून देत नाही.
अखेर जमीन मिळवत महिला गटशेतीत उतरल्याच. एकत्र येऊन दणक्यात शेती सुरू झाली. पण निसर्गाच्या मनात काही औरच होतं.
आम्ही दशपर्णी अर्क फवारला होता, चिकट सापळे लावले होते, पक्षी थांबे लावले होते, परत कामगंध सापळे लावले होते, सापळा पीक पद्धत घेतली होती. काय काय वयस्कर महिला म्हणायच्या अगदी दृष्ट लागायसारखं पीक आलंय, आणि खरंच आमच्या पिकाला दृष्टच लागल्यागत झाले.
एक दीड महिना पाऊसच पडला नाही, नुसते ढाळे असे ही राहिले, संपूर्ण फुलं झडून गेली.
पोटच्या पोरासारखं जपलेलं पीक डोळ्यात देखत वाळून जाताना बघून जीव तीळ तीळ तुटू लागला.
आतून तर आम्ही पूर्ण तुटल्यागत झालो होतो, खचून गेलो होतो. म्हणजे पिकाकडं अगदी त्या बघू सुद्धा वाटत नव्हतं, अगदी काळीज धस्स व्हायचं.
ती घेवडं जाताना बघितलं का नाही, बांधावर गेला म्हणजे डोळ्यातनं आमच्या अश्रू यायचे की बाबा हा जर घेवडा गेला तर आपल्या मुलांचं शिक्षण पुढं कसं होणार. ज्या वेळेला परीक्षा परीक्षा फी भरायची असते त्यावेळेला आपल्या जवळ रुपयासुद्धा नसणार आहे.
दुःखाचा कडू घोट मागच्या साली महिलांनी मोठ्या कष्टाने पचवला. आणि मग यंदा पुन्हा आलं एक नवीन वर्ष, नवा हंगाम आणि आली एक नवीन आशा. खचून न जाता यंदाही गटशेती करायचीच असं महिलांनी पक्क ठरवलं.
प्रत्येकाच्या घरातली अशी म्हणायची की ह्या वर्षी गट बंद, पण आम्ही एकमेकींना महिला म्हणायचो गट नाही बंद पडला पाहिजे. आपल्यासमोर एका दुःखाचा डोंगर नाही, असे शंभर डोंगर जरी आपल्या पुढे उभा राहिले ना तर आपण त्याला टक्कर देऊन पुढे जाऊ, हे त्यावेळेस आम्ही ठरवलं.
निर्धार पक्का होता, पण संकटांची मालिका काही संपेना.
ह्या वर्षी ना अक्षरशः एवढी वा वाईट परिस्थिती होती की आम्हाला बी विकत घ्यायला पैसे नव्हते. एक दोघे पैसे असले तर बाकीच्यांचं काय, बाकीच्या नऊ दहा जणींचं काय, त्यांनी काय करायचं, कसं करायचं. दुसरी एक अडचण म्हणजे कसं झालं माहिती आहे का, स्मार्टफोन घरात प्रत्येकापाशी होते पण ते आमचे स्वतःचे नव्हते.
यावेळी गटाच्या मदतीला धावून आले गावातीलच एक हितचिंतक तुषार जगताप.
प्रोत्साहन महिलांना आपण केलं तर महिला ते त्याच्या पद्धतीने डबल काम करणार. त्यासाठी मी मग माझ्या पदराने मोबाईल घेऊन दिला, सगळ्यांना सपोर्ट केला आणि सर्वांचे बियाचं पैसे मी स्वतः भरले.
तुषारनंच म्हणजे ते सगळे बिल दिलं, ते म्हटले तुम्ही आत्ता देऊ नका, सगळा घेवडा निघाला त्याचं काय तुम्ही म्हणजे विकला, त्याच्यानंतर जे तुम्हाला येईल त्यातनं मला तुम्ही द्या, पण आत्ता मागं नाही सरायचं.
बियाण्याची सोय झाली, स्पर्धेसाठी लागणाऱ्या मोबाईलचीही सोय झाली आणि मोठ्या जोमाने यंदा पुन्हा शेतीची नवी सुरुवात झाली.
मागच्या वर्षीचा अनुभव लक्षात घेऊन एक महत्त्वाचा बदल यावर्षी महिलांनी केला, तो म्हणजे बी बी एफने केलेली पेरणी.
आमच्या घरची नाहीच म्हणायची, तुम्हाला कशाला पाहिजे बी बी एफ.
माझ्या क्षेत्रात साधे पेरणीसाठी ट्रॅक्टर घातलेला मी पट काढायला लावला. म्हणलं माझं क्षेत्र मला बी बी एफनीच पेरायचे.
बी बी एफने पेरणी केल्याचा प्रचंड फायदा गटाला झाला.
आठवडाभर सतत पाऊस पडत होता. त्यावेळेस झालं काय, ज्यांनी चारा पद्धतीनं घेवडा पीक केलं होतं त्यांचे पीक असं ओंबळल्यागत झाले होते, घेवडे पूर्ण गेले होते. पण आमचं पीक आम्ही बीबी पद्धतीनं पेरणी केल्यामुळं ते आहे तसंच होतं आणि तेजबाज दिसत होतं.
हुरूप वाढत गेला आणि मग स्वतः पंप पाठीवर उचलत महिला फवारणीसाठीही मैदानात उतरल्या.
कुणी पंधरा लिटर घेतलं, कुणी वीस लिटर घेतलं, कुणी दहा लिटर घेतलं, ज्याची ताकद जेवढी सपोर्ट देईल त्या ह्याच्यावर सगळ्यांनी पंप उचलले आणि सर्व महिलांनी दशपर्णी अर्कची सुद्धा फवारणी केली.
एकमेकांच्या सोबतीने दिवस लोटत गेले. यंदा निसर्गानेही साथ दिली आणि पाहता पाहता पीक आलं काढणीला.
काढणीलाच्या वेळेस म्हणजे घेवडं एवढं छान होतं का नाही की एका एका ढाळ्याला पंचवीस तीस अशा शेंगा होत्या. रानात गेलं का नाही की घरीच येऊ वाटायचं नाही, काय घेवडा येतं.
घेवड्याची रास बघूनच ना इतकं मन तृप्त झालं होतं, समाधानी झालं होतं की आत्तापर्यंत आम्ही शेती करतोय ना तेरा चौदा वर्षात अशी की मी अशी जादू कधीच झाली नव्हती.
मागच्या वर्षीचा धक्का पचवून खचून न जाता एकूण एका संकटावर हिमतीनं मात करत अखेर महिलांनी यंदा घेऊन दाखवलं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन.
आमच्या गटातील अकरा महिलांचं सरासरी तीनशे क्विंटल घेवडा उत्पादन निघालेलं आहे.
तेरा चौदा एका एकाला निघाले, काही ना म्हणजे पंधरा सुद्धा निघालेत. म्हणजे एवढी माणसं खुश आहे ती का नाही की ते म्हणतात आजपर्यंतच्या म्हणजे रेकॉर्डच तोडला तुम्ही.
महिलांनी करून दाखवलेल्या या दमदार कामगिरीमुळे आज पुरुषांचंही मनपरिवर्तन झालंय.
मी माझ्या जन्मापासून पंचावन्न वय माझं आहे, मी कधी पाहिलंच नव्हतं एवढं उत्पन्न निघालं. आणि आता इथून पुढं असं वाटायला लागलं ह्यांनीच केले पाहिजे.
माझ्या मिस्टरांनी माझी पाठ थोपटली, मला म्हटले खरंच शाब्बास, तुम्ही म्हटल्यासारखं तुम्ही खरंच करून दाखवलं.
तर आता त्यांना वाटतंय की तुम्ही एक एकर मागताय ना, आम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला दोन एकर देतो गटाला.
अरे वा वा वा, जबरदस्त. सुयोग महिला शेतकरी गटातील या जिगरबाज झुंजार लढवय्या चॅम्पियन महिलांना माझा सलाम
आणि माझा सल्यूट.
याहो. तर आता आपण घेऊया एक छोटासा याहो.
गटाला पूर्ण शिल्लक राहिलेले पैसे जे होते ते एक कोटी सात लाख रुपये. एवढे पैसे इथून मागं आम्ही कधीच बघितले नव्हते.
ब्रेक नंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहता toofan aalaya.
Welcome welcome, स्वागतम, आ गए हम.
येस दोस्तो, हो, सत्यमेव जयते फार्मर कपचे अनेक शेतकरी भरमसाठ उत्पादन तर घेत आहेतच, शिवाय या उत्तम दर्जाच्या उत्पादनाची योग्य त्या बाजारात वरचढ भावात विक्री करून बक्कळ पैसाही कमवत आहेत. चला तर पाहूया अशाच एका गटाची आवाक करणारी कहाणी.
सिन्नरमधल्या कोमलवाडीत यंदा तयार झाला तरुणांचा भैरवनाथ शेतकरी गट आणि गटाने मोठ्या हिमतीने उडी घेतली ती टोमॅटोच्या पिकामध्ये.
सर्व गटाने टोमॅटो आणि एकच जात जात निवडली, ती म्हणजे वीस अठ्ठेचाळीस म्हणून. त्याचं कारण असं की त्या मालाला मागणी जास्त असते.
टोमॅटोच्या पिकासाठी लागणाऱ्या एका सुतळीपासून ते मल्चिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट गटाने एकत्रच खरेदी केली.
आमच्या डोक्यात पहिले यायचं, गेल्या गेल्या काय आम्हाला बार्गेनिंग करा आणि डिस्काउंट किती देणार ते सांगा आम्हाला. एक लाख एक्केचाळीस हजार रुपयाची आमच्या गटाची बचत झाली होती. म्हणजे विचार जर केला तर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये एका एका शेतकऱ्याची तिथेच उत्पन्न त्यांनी खिशात घातलं होतं.
संपूर्ण हंगामात एकूण एक एस ओ पीचं गटाने पालन केलंच, शिवाय आणखी एक भारी गोष्ट केली. रसायनांचा वापर कमी करत आपला मोर्चा वळवला तो नैसर्गिक कीड नियंत्रणाच्या पद्धतींकडे.
विषमुक्त टोमॅटो बनवण्यासाठी आम्हाला या दशपर्णी अर्क, बायोमिक्स, निमार्क या सर्व गोष्टींचा फायदा झाला.
म्हणजे जो हजारो प्रजनन करणारा, जो अंडी देणारा जो पतंग होता तो एका चिकट सापळ्यामुळं, एका त्या कामगंध सापळ्यामुळं अटकला गेला आणि हजारो किडी तिथे जागेवर नष्ट झाल्या. ह्या एकात्मिक कीड व्यवस्थापनाने आम्हाला भरमसाठ म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला.
मग हळूहळू हंगाम सरत आला. आले सुगीचे दिवस. लाल लाल टोमॅटोंनी शेत झालं लाले लाल आणि शेतकरी होऊ लागले मालामाल.
मालाची क्वालिटी इतकी सुपर होती की व्यापारी आप आमच्या गाडीजवळ यायचे. चालू रेटमध्ये जो भाव होता त्या भावापेक्षा एक पंचवीस ते तीस रुपये रेट जादा देऊन माल खरेदी करायचा आमचा व्यापारी.
बंपर उत्पादनासोबतच मिळाला बंपर नफा.
एक कोटी वीस लाखाचं उत्पन्न झालं आणि त्यामध्ये सर्व गटाचा एकूण जो खर्च जो झाला होता तो होता तेरा लाखाचा. म्हणजे गटाला पूर्ण शिल्लक राहिलेले पैसे जे होते ते एक कोटी सात लाख रुपये. एवढे पैसे इथून मागं आम्ही कधीच बघितले नव्हते.
आत्तापर्यंत कोणाच्या तोंडून ऐकलं नव्हतं, गावामध्ये नव्हतं ऐकलं की सात सव्वा सात लाख रुपये एकरी नफा राहू शकतो, हे अद्यापर्यंत घडलेलं नव्हतं.
एक विशेष आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावरती पसरला का अरे वा, हे पण होऊ शकतं किंवा इतका मोठा आकडा पण आपण क्रॉस करू शकतो.
कोमलवाडी गावात यंदाच्या दिवाळीची रौनकच काही और होती.
अक्षरशः मला असं वाटतं की पहिली दिवाळी एवढी थाटामाटात आणि एवढी जोरात झाली.
आम्ही सगळ्यांना एकमेकांना स्वीट स्वीटनी गोडतोंड केलं. त्यानंतर आम्ही तिथं फटाके वगैरे वाजवले. चांगल्या प्रकारे आनंद, इतका आनंद साजरा केला का याच्या अगोदर कधी प्रत्येकी माणसाने कधी असा आनंदच साजरा केला नव्हता, एवढा आनंद तिथे येऊन साजरा केला आम्ही.
एकत्र येऊन काहीही अशक्य नाही याचा आत्मविश्वास आज भैरवनाथ शेतकरी गटाने स्वतःच स्वतःसाठी हासिल केला आहे.
गटाचा खरा राज हा आहे का ज्यावेळी तुम्ही एकत्र याल तर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि एकट्यानं जर राहिले ना तुम्हाला कोणी व्यापारी विचारत नाही, ना तुम्हाला दुकानदार विचारत नाही, कोणीच विचारणार नाही.
शेतकरी हा जर एकत्रित एक गटाने एका विचाराने जर शेती केली तर शेतकरी हा खरंच मालामाल होऊ शकतो.
वा, जबरदस्त भैरवनाथ शेतकरी गट, लय भारी काम केलं गड्यानो तुम्ही. या मातीतून कोटभर रुपये पैदा करून दाखवले, जबराट. आता आपण पाहूया फार्मर कपच्या.
झटपट बातम्या.
कळमनुरीतल्या बेलमंडल गावातील समृद्धी महिला शेतकरी गटाने सलग तीन वर्ष घेतली आहे भरघोस उत्पादनाची हॅट्रिक. यंदा गटातील अनिता संतोष मुधोळ यांनी तर एका एकरात तब्बल चौदा क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेऊन एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. फक्त सोयाबीनच नव्हे तर हळद आणि तूर या पिकांमध्येही या गटाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. माढा तालुक्यातील अकुल गावातल्या वसुंधरा महिला शेतकरी गटातील स्वाती विठ्ठल कदम यांनी तंत्रशुद्ध एसओपीजयुक्त शेती करत एकरी तब्बल साठ क्विंटल मक्याचं उत्पादन घेऊन मागील वर्षीचा स्वतःचाच विक्रम मोडत इतिहास घडवलाय. लोहा तालुक्यातील पारडी येथील प्रगती महिला शेतकरी गटाने कापूस आणि मूग पिकात अपार यश मिळवलंय. गटातील सदस्य लक्ष्मी बबन पवार यांनी एका एकरात चक्क दहा क्विंटल कापूस पिकवून दाखवलाय. एवढंच नाही तर त्यांनी आंतरपीक म्हणून मुगाचं दीड क्विंटल उत्पादन घेतलंय. खुलताबादमधल्या खिर्डी गावातील संत सावता टोमॅटो शेतकरी गटाचे सदस्य दत्तू दादाराव गोरे यांनी सलग तिसऱ्या वर्षी आपल्या उत्पादनाचा चढता आलेख कायम ठेवलाय. दोन हजार बावीसमध्ये एकरी सहाशे कॅरेट, दोन हजार तेवीसमध्ये आठशे तर यंदा दोन हजार चोवीसमध्ये चक्क एक हजार कॅरेट इतकं प्रचंड उत्पादन त्यांनी घेऊन दाखवलंय. आटपाडीतल्या विठलापूर गावातील संजीवनी महिला शेतकरी गटाच्या ललिता बाड यांनी अतिवृष्टीच्या भयंकर संकटाशी सामना करूनही हिंमत न हरता फक्त एसओपीच्या जोरावर प्रति एकर बेचाळीस क्विंटल मका पिकवून दाखवलाय. तुमच्या जिद्दीला आमचा सलाम.
वा वा वा, मस्त मस्त दोस्तो, तुफान आलयाच्या या अखेरच्या भागात इथेच थांबूया.
चितू, आता आपण कधी भेटणार रे? किती क्षणभंगूर असतं हे जीवन. जगलो वाचलो तर भेटूया बाबा.
असं अभद्र बोलू नये, नीट बोलावं. satyamev jayate फार्मर कपच्या पुरस्कार सोहळ्यात भेटूच की आपण.
ओ येस.
तर दोस्तो, तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. अर्धवटराव, तुमचे आभार मानून मी तुम्हाला परक करणार नाही. आम्ही एकमेकांवर प्रेम केलं, तुम्ही एकमेकांवर भरभरून प्रेम करा, एकमेकांची सगळ्यांची काळजी घ्या. आमच्यावर तुमचा जीव असावा, कळावे लोभ असावा. काय आलं या
toofan aalaya,
<laughs> तुफान आले या.
toofan आलया.